ही कोकण भूमी आपली आहे, आपली, आणि हिचा विकास हाच आपला धर्म. या कोकणच्या लाल मातीला एका नव्या क्रांतीची गरज आहे. तर चला एकजूट होऊया आणि दाखवून देऊया की आपण कोण आहे. आजपर्यंत ही कोकण भूमी शांत होती, पण आता ही कोकण भूमी ज्वलंत होणार आहे. प्रत्येक कोकणी माणसाच्या मुखी फक्त एकच नारा हवा,
शकील सावंत.
जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 जय, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 जय. आता उतरलो या रणांगणात, घाबरायचं काम नाही. सोडलंय सारं घरदार म्हणी विकासाचा भाव आहे. होणार गाजावाजा कोकणचा, कोकण माझा स्वर्ग आहे.
इंशाअल्लाह.